बाप रे बाप, बघा क्रिसमस ट्री किती मस्त आणि किती उंच आहे. आरवी बघा फोटो काढले. लेड्या पकडून बस. नमस्कार मित्रांनो, तर रात्रीच्या वाजलेल्या आहे 8:30. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. तर बघा आम्ही चाललेलो आहे वाकडच्या Phoenix मॉलमध्ये. तिथं जाण्याचं एकच रिझन आहे, ख्रिसमस आज आहे, तर ख्रिसमसचं सेलिब्रेशन तिथं आहे. तर तिथं ख्रिसमस ट्री वगैरे केलेला आहे. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलेलो आहे Phoenix मॉल वाकड येथे. तर बघू शकता सर्वात एंट्रीलाच लागलेले आहे क्रिसमस ट्री. तर आता आपण आत जात आहोत. गर्दी बघा, तुफान गर्दी आहे. भैया बघा रडायला लागलेला आहे, त्याचा फोटो काढायचा होता. तर सर्वांनाच मी उभं केलेलं आहे, भैया, आरवी आणि प्रिया. तर तिघांचे पण मी फोटो काढत आहोत. बघा क्रिसमस ट्री किती उंच आहे. हॅपी क्रिसमस पण वरती लिहिलेलं आहे, बलून्स वगैरे आहेत. काय बघ ना इथं काय आहे हो. आज जायचं. बघा मिलेनियम मॉलमध्ये किती छान झालेलं आहे. बघा मी क्रिसमस ट्री दाखवतो परत एकदा, किती छान आहे. भैयानी माझा फोटो काढायचा होता, पण भैयाला मी किती गंडवत होतो तरी पण भैया काय उभंच राहत नव्हता. तरी बघा मी व्हिडिओ केलेला आहे. वाव भैया काय रे, हो डान्सिंग फाउंटेन. वाव. नाही नाही जात नाही, इथंच थांबायचं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे डान्सिंग फाउंटेनच्या इथं. तर बघा आरवी भैया एकदम मजेत आहेत, कारण डान्सिंग फाउंटेन सगळ्यात जास्त लहान मुलांना आवडतो. तर किती मस्त दिसतोय बघा रात्री. तर ह्याच्यामध्ये कलर्स आहेत पिंक, ब्ल्यू, सगळ्या कलरचे म्हणजे त्यांनी शेड केलेले आहेत. तर आता बघू शकता किती मस्त वाटतंय. तर प्रियाचा पण मी एक व्हिडिओ केलेला आहे पाठीमागूनच. तर बघा पाठीमाग कसं हे आहे व्ह्यू. एक 5 सेकंद बंद होतं आणि अचानकच एकदम चालू होतं आणि कंटिन्युअसली ते म्हणजे कितीतरी मिनिट चालतं आणि परत आणून 5 सेकंद बंद होतं. भैया काय आहे, भैया काय आहे रे ते? आला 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 आला.
तिथे खेळू दे ना त्यांना दोघांना. नको नको, कपडे भिजले ना तर बदलायला येत आहे. होय.
आता भैया जो आहे तो लहान आहे, फक्त एन्जॉय करायला आलेला आहे आणि आरवी फुल एन्जॉय करते, एकदम डान्स बिन्स करते त्यासोबत. तर भरपूर सारे मुलं आहेत पलीकडे पण. तर आता सगळेजण डान्स करतात ते चालू झाल्यानंतर. आता बघू शकता भैया पण नाचायला लागलेला आहे सगळ्यांचं बघून. तर आम्ही भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, फोटो पण काढलेले आहेत. तर किती भारी वाटतंय बघा. आणि पलीकडे जे आहे ते एंट्री जिथून पार्किंग करायला गाड्या आतमध्ये येतात मॉलमध्ये, ते तिथं केलेलं आहे बघा राऊंडिंग वगैरे. त्याच्या पलीकडे जे लाइटिंग.
ए बेबी.
काय रे पिल्ल्या? हो, बघ ना, ते फाउंटेन आहे मोठा. शांत शांत बस. येतात म्हणून मागे म्हणून मागे. आता हा बाहेरचा सगळा एन्जॉय करून आम्ही आतमध्ये मॉलमध्ये चाललेलो आहे. तर मॉलमध्ये बघणार आहेत एक्झॅक्टली काय काय आहे. तर तोपर्यंत म्हणलं जाता जाता प्रियाचा आणि भैयाचा पण एक व्हिडिओ करूया आणि तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल मॉलचा पण व्ह्यू दाखवतो. बघा कसं लुक केलेलं आहे. मला सर्वात भारी ट्री आवडला, तरी पण मी पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी इथं बरोबर मॉलच्या समोर आलेलो आहे. ट्री आता मागं गेलेला आहे तिकडं. तर बघा किती गर्दी आहे, तुफान गर्दी आहे इथं. आता थोडंसं मी खूप लांब गेलेलो आहे आणि ट्री कसा दिसतोय बघायला आलेलो आहे. आता गर्दी बघा किती आहे, इतकी लोकांची गर्दी आहे ना आज. हा केले ना ते. तर मला ते कंट्रोल झालेलं नाही, म्हणलं तुम्हाला एकदाची ती एंट्री जी आहे ती कशा पद्धतीने सजावट केली ती दाखवूयाच. तर मी आलेलो आहे एंट्री दाखवण्यासाठी खास या दुसऱ्या बाजूला. तर इथं बघा हरणं वगैरे लावलेले आहेत. बघा किती रात्री इथे इतके मस्त फोटो येत होता ना, व्हिडिओ तर इतके भारी येतात. तर बघा इथून गाड्या येत आहेत आणि आतमध्ये जाऊन पार्क केल्या जातात. तर इथं फोटो जर तुम्ही काढला ना तर एक नंबर फोटो येतो. तर माझा पण आणि सर्वांचा आम्ही फोटो काढलेले आहेत. तरी पण तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. आम्ही पूर्ण फॅमिली जे आहे ते उभं राहिलेलं आहे, कारण गाड्या ज्या आहेत त्या आता कमी आहेत, त्याच्यामुळे मी इथे एक फोटो काढणार आहे. गाड्या आल्या. जावे. बापरे, दिसतंय का मॉलमध्ये? दिसतंय इथं मॉल. कॅमेऱ्यात कोण बघायचं, कॅमेऱ्यात कोण बघायचं? तर आता अशा तऱ्हेने आम्ही खऱ्या अर्थानं मॉलमध्ये जस्ट चेकआउट करून येणार आहे की एक्झॅक्टली काय काय नवीन नवीन केलेलं आहे किंवा काय काय आहे बघणार आहे. शॉपिंग वगैरे काहीच करणार नाही आहे, जस्ट आम्ही बघणार आहोत आणि त्याच्यानंतर जाणार आहोत तिकडं. काय काढते का?
आरवी कुठे गेले?
तर बघा भैयासोबत मी खूप सारे फोटो काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण भैया ॲक्च्युली पुढं बघतच नव्हता, तरी प्रिया फोटो काढत आहे. छान आहे का रे भैया? काय ते काय आहे ते? तर आत्ता भेटलेलं आहे आरवी भैयाचं इंटरेस्टिंग हत्ती. तर बघा, हत्तीच्या जवळ जाऊन भैया वर खाली वर खाली बघत बसलेला आहे आणि आरवी म्हणते, माझे फोटो काढा पप्पा. तर मी आरवीचे फोटो काढलेले आहेत, खूप सारे व्हिडिओज केलेले आहेत. तर भैया मात्र एन्जॉय करायला लागला. तर बाप रे बाप, तर बघा इथं हत्तीची लाईनच लागलेली आहे की किती हत्ती आहेत बघा. आरवी भैयाला हत्ती लय आवडतात. तर इथं बघा हत्ती, छोटे हत्ती, मोठे हत्ती, पिल्ले बिल्ले सगळे लाईनच लावलेले आहे आणि इतकं मस्त होतं ना यांची चमक बिमक. आम्ही वरच्या मजल्यावरती आल्यामुळे गर्दी कमी आहे. आरवी बघा ख्रिसमस ट्री वगैरे बघत बसलेले आहे. भैया, तर ॲक्च्युली जेवायचं प्लॅनिंग जे आहे ते परत रिटर्न आमच्या घरीच होतं. तर त्याच्यामुळे आम्ही जस्ट ज्यूस वगैरे पोरांना पाजलेला आहे आणि रिटर्न.